नमस्कार मित्रांनो, कायम लक्षात ठेवा ह्या तीस घरगुती उपाय. नंबर एक, जर तुम्हाला श्वास घेण्यास किंवा ॲलर्जी असेल तर आल्याचा चहा त्यावर खूप चांगल्या प्रकारे काम करतो. नंबर दोन, जर तुम्हाला सदैव तरुण राहायचे असेल तर सर्वप्रथम तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, कारण ज्याला राग येतो त्याला म्हातारपण लवकर येते. नंबर तीन, रात्री झोपण्यापूर्वी डोळे थंड पाण्याने धुवा आणि नंतर झोपा. असे केल्याने तुमचे डोळे कमजोर होणार नाहीत. नंबर चार, मुठभर पुदिन्याची पाने एक लिटर पाण्यात उकळून दिवसातून तीन वेळा प्या, पोटातील जळजळ शांत होते. नंबर पाच, रोज भाजलेले हरभरे खाल्ल्याने खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर सहा, जर तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर ठेवायचा असेल तर दररोज मोकळ्या हवेत दीर्घ श्वास घ्या आणि काही वेळ मोकळ्या हवेत फिरा. नंबर सात, कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी केळी खूप फायदेशीर आहे. नंबर आठ, थंड रोटी खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. नंबर नऊ, कच्च्या डाळिंबाचे पाणी केसांना लावल्याने केस वाढू लागतात. नंबर दहा, कच्च्या भाज्या खाल्ल्याने चेहऱ्याचे सौंदर्य वाढते. नंबर अकरा, जर तुमचे हात जळाले असतील तर ताबडतोब ताबडतोब त्या भागावर मोहरीचे तेल लावा किंवा खोबरेल तेल देखील लावू शकता, तुम्हाला फोड येणार नाही. नंबर बारा, आंघोळीपूर्वी केसांना तेलाने मसाज करा, केसांची मुळे मजबूत होतील. नंबर तेरा, सातू आणि बेसन एकत्र खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. नंबर चौदा, रोज खजूर खाल्ल्याने शरीर मजबूत राहते आणि थकवा येत नाही. नंबर पंधरा, ज्या महिला बसून झाडू मारतात त्यांना पाठदुखीचा त्रास होत नाही. नंबर सोळा, दुधात बदाम, मनुका आणि केळी मिसळून खाल्ल्याने शक्ती मिळेल आणि कमजोरी दूर होईल. नंबर सतरा, पिठात लिंबू टाकल्याने पीठ खराब होणार नाही. नंबर अठरा, कडुलिंबाचे कोमट पाणी प्यायल्याने हृदय हृदयाचे वाल कधीच बंद होत नाही. नंबर एकोणावीस, छोटी हिरवी वेलची खाणाऱ्या व्यक्तीचा मणका कधीच कमजोर हो होत नाही. नंबर वीस, पेरू नेहमी कच्चा खा, तुम्हाला अधिक फायदे होतील. नंबर एकवीस, अक्रोड खाल्ल्याने रंग गोरा होतो. नंबर बावीस, अंजीर खाल्ल्याने मेंदूची कमजोरी दूर होते. नंबर तेवीस, केळीची साल चेहऱ्यावर मॅश करा, क्रीम लावण्याची गरज भासणार नाही. नंबर चोवीस, नाकात मोहरीचे तेल टाकून झोपल्याने पोट कधीच खराब होत नाही. नंबर पंचवीस, मेंदूच्या कमजोरीसाठी तुती फायदेशीर आहे. नंबर सव्वीस, दातांमध्ये कीड किंवा दुखत असल्यास केळीचा दोन इंच तुकडा घेऊन त्याची पेस्ट बनवून ब्रशवर लावा व सकाळ संध्याकाळ पेस्ट करा, दात चमकतील. नंबर सत्तावीस, मोहरीचे तेल आणि हळद मिक्स करून त्यात थोडे मीठ टाका आणि या तीन गोष्टी मिसळून दात स्वच्छ करा, यामुळे तुमचे दात स्वच्छ होतात.
नंबर अठ्ठावीस, दातांमध्ये कीड असेल किंवा दुखत असेल किंवा छिद्र असेल किंवा रक्तस्राव होत असेल तर तुरटी घेऊन पाण्यात टाकून चांगले मिसळून दातांच्या मुळावर लावा, दातदुखी दूर होईल. नंबर एकोणतीस, दात पिवळे असल्यास किंवा दातदुखी असल्यास अंगाराच्या राखेत थोडे मीठ मिसळून दातांवर लावा, दात चमकतील. नंबर तीस, रिकाम्या पोटी बटाटे खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते. तर मित्रांनो, या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर नक्की करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. Thank you. धन्यवाद फ्रेंड्स.